तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की तुम्ही खूप विचार करता पण निर्णय काही केल्या होत नाही, किंवा एकाच समस्येवर तुम्ही सतत विचार करत राहता पण मनातला गोंधळ वाढतच जातो? जर तुमचं उत्तर हो असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण think straight या पुस्तकाचा सविस्तर मराठीत सारांश पाहणार आहोत. हे पुस्तक darius foroux यांनी लिहिलेलं आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की स्पष्ट विचार कसे करायचे, कसं स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवायचं आणि कसं शांत, समाधानी आणि निर्णयक्षम बनायचं. तर आता बघूया या पुस्तकातील पहिला मुद्दा, म्हणजे तुमचे विचार तुमचं आयुष्य घडवतात. तुम्ही जसा विचार करता तसं जग पाहता. हे साधं वाक्य आहे, पण त्यात जग बदलण्याची ताकद आहे. चला एक छोटं उदाहरण बघूया. समजा एक आदित्य नावाचा मुलगा आहे. त्याची एक्झाम जवळ आली. तो रोज सकाळी उठतो आणि त्याच्या मनात विचार सुरू होतात की अजून खूप अभ्यास बाकी आहे, मी नापास होईल का, किंवा इतर लोक मला काय म्हणतील, मी मागे पडलो तर, किंवा आई-बाबांना काय वाटेल. हे विचार त्याला आतून खाऊ लागतात. त्याचं मन चिंतेने भरून जातं. जेव्हा तो पुस्तक उघडतो तेव्हा त्यात लक्ष लागत नाही. शब्द दिसत असतात पण त्या शब्दांचा अर्थ त्याला कळत नाही. त्याचं शरीर तिथे असतं पण मन विचारांच्या गर्दीत अडकलेलं असतं. याच्या उलट एक मुलगी आहे जिचं नाव सायली आहे. तिलाही परीक्षेचं तेवढंच टेन्शन आहे, पण ती तिच्या मनाशी बोलते, हो अजून थोडं वाचायचं बाकी आहे, पण माझ्याकडे अजून तीन दिवस आहेत. मी जर रोज पाच ते सहा तास अभ्यास केला तर मी हे पूर्ण करू शकते. मला फक्त शांत राहून माझं प्लॅनिंग करायचं आहे. आता बघा, आदित्य आणि सायली दोघांची परिस्थिती सारखीच होती, पण त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी होती. थोडक्यात सांगायचं तर तुमच्या आयुष्यात बाहेरचा कितीही गोंधळ असू द्या, तुमचं भविष्य हे तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुमचे विचार नकारात्मक आणि गोंधळलेले असतील तर वागणं पण घाईघाईचं, चुकवणारं आणि थकवणारं होईल. पण तुमचे विचार जर स्पष्ट, सकारात्मक आणि लक्ष केंद्रित करणारे असतील तर तुमचं वागणंही शांत होईल. पुढच्या वेळी जेव्हा चिंता, गोंधळ, घाबरलेले विचार येतील तेव्हा थांबा आणि स्वतःला सांगा, हे विचार माझं आयुष्य ठरवणार आहे, म्हणून मी विचारच असा करणार जो मला पुढे नेईल, मागे नाही. आता बघूया पुस्तकातील दुसरा मुद्दा. विचार करणं ही सवय आहे. Thinking is a skill.
Thinking is not automatic, it's a skill, you can develop it. विचार करणं ही नैसर्गिक गोष्ट वाटते, पण खरं सांगायचं तर ते एक कौशल्य आहे आणि कुठलंच कौशल्य सरावाशिवाय येत नाही. याचं एक सोपं उदाहरण बघूया. पंकज आणि प्रिया दोघंही एकाच टीममध्ये काम करत होते. एका मोठ्या क्लायंटचं प्रेझेंटेशन तयार करायचं होतं. डेडलाईन फक्त दोन दिवसांवर येऊन ठेपली आणि काम अजून अर्धवटच होतं. पंकजचा चेहरा उतरला आणि तो मनातल्या मनात विचार करू लागला की हे कसं पूर्ण होणार, बॉस रागवतील तर, किंवा क्लायंट नाराज झाले तर माझी नोकरी जाईल. तो गोंधळून गेला. विचारांची गर्दी आणि भीती त्याला खाऊ लागली. तिथेच प्रिया, तिच्या मनात भीती होती, पण तिने गोंधळ न करता डायरेक्ट पेपर आणि पेन घेतला. ती म्हणाली, ठीक आहे, आपल्या हातात आता काय आहे? तर तिने प्रेझेंटेशन तीन भागात विभागले आणि क्लायंटसाठी महत्त्वाचा जो भाग आहे तो आधी करूया असं तिने ठरवलं. पंकज अजूनही चिंता करत होता. तिथेच प्रिया कामालाही लागली. तर या दोघांमध्ये मूलभूत फरक काय? पंकज हा रॅन्डम थिंकिंग करत होता, म्हणजेच गोंधळलेले, भीतीवर आधारित विचार, आणि प्रिया स्ट्रेट थिंकिंग करत होती, म्हणजे ठरवलेले, सुबक आणि उद्देशपूर्ण विचार. विचार करणं म्हणजे एक सवय. आपण चालायला शिकतो, गाडी चालवायला शिकतो, कारण आपण सराव करतो. तसंच विचार करणंही शिकावं लागतं. प्रत्येक वेळी एखादा प्रॉब्लेम आला की लगेच भीतीने रिएक्ट न करता थोडा वेळ थांबावं. मी यावर विचार करून उत्तर शोधतो, ही सवय लावावी. विचार करणं ही आपल्या मेंदूची सवय आहे आणि ही सवय आपण ठरवतो. जर तुम्ही दरवेळी प्रॉब्लेम समोर शांत राहून योग्य प्रश्न विचारायचा सराव केला तर तुमचा प्रत्येक निर्णय चांगला होईल. थिंक स्ट्रेट ही फक्त संकल्पना नाही, ती एक लाईफस्टाईल आहे. आता पुस्तकातील तिसरा मुद्दा बघूया. ओव्हर थिंकिंग म्हणजे विचारांची गर्दी. जास्त विचार करणे म्हणजे हुशारी नव्हे, स्वच्छ विचार करणे म्हणजे खऱ्या अर्थाने शहाणपण. कल्पना करा, तुम्ही उद्या एका महत्त्वाची मुलाखतीसाठी जाणार आहात. त्याच्यासाठी तुम्ही तयारी केली, रिझ्युमे तयार केला, पण रात्री काही झोप येत नाही. डोळे मिटले तर मनात विचारांची गर्दी सुरू. मी तिथे गेल्यावर चुकीचे उत्तर दिले तर, किंवा इंग्रजी बोलताना अडखळलो तर, किंवा माझे कपडे प्रोफेशनल दिसेल की नाही, ते मला ओव्हर कॉन्फिडंट तर समजणार नाही. आणि बघितलं, तिथेच तुम्ही फसलात. सकाळी उठता तेव्हा तुम्ही शरीराने उठलेले असता, पण तुमचं मन थकलेलं असतं.
एक मुलाखत झाली नाही, पण तुमच्या विचारांनी दहा वेळा ती मुलाखत घडवून आणली आणि फसवूनही टाकली. तर लेखक सांगतात की जास्त विचार करू नका, स्वच्छ विचार करा. ओव्हर थिंकिंग म्हणजे विचार करणं नाही, तर विचारात हरवून जाणं. तर ओव्हर थिंकिंग थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी लेखक सोपा उपाय सांगतात. तुमचं काम फक्त एकच, पुढचं पाऊल ठरवणं. उदाहरणार्थ, मुलाखतीला जायच्या आधी फक्त एवढं ठरवा, मी उद्या लवकर उठेन, माझा फॉर्मल शर्ट प्रेस करेन आणि संभाव्य प्रश्नाची दहा मिनिटे उजळणी करेन. बस इथपर्यंतच. उरलेला विचार हा नियंत्रणाबाहेरचा आहे आणि अशा विचारांनी फक्त गोंधळ होतो, निर्णय नाही. ओव्हर थिंकिंग म्हणजे विचारांची गडबड, धडपड, गर्दी. म्हणून तिथून बाहेर पडा. तुम्हाला सगळं माहिती असण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त पुढचं पाऊल माहिती असलं तरी पुरेसं आहे. आता पुस्तकातील चौथा मुद्दा बघूया, म्हणजे विचार लिहा, त्यामुळे तुमची क्लॅरिटी वाढेल. लिहिणं म्हणजे तुमच्या विचारांना शब्दात आकार देणं. आता एकदम साधी सगळ्यांच्या आयुष्यातील एक गोष्ट पाहूया. तुमच्या डोक्यात एकाच वेळी पाच गोष्टी फिरत आहेत, जसं की दवाखान्यात अपॉइंटमेंट घ्यायची आहे, ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन आहे, भाजीपाला आणायचा आहे, मुलांचं शाळेचं काम बघायचं आहे आणि बँकेत जाऊन काही कागदपत्र भरायची आहे. एवढे विचार बघून डोकं गरगरायला लागतं. तर काय आधी करू, मी काय विसरतोय, सुरुवात कुठून करू तेच कळत नाही. तेव्हा लेखक सांगतात, एक पेपर घ्या आणि सगळं लिहा. एक साधा उपाय, पण मोठा फरक. जेव्हा तुम्ही सगळं लिहिता, जसं की दवाखाना सकाळी दहा वाजता, प्रेझेंटेशन उद्या दुपारी, भाजीपाला संध्याकाळी आणि बँकेचं काम शुक्रवारी. आता बघा, तुमचं डोकं हलकं झालंय, विचार बाहेर आलेत आणि डोळ्यासमोर मांडलेत. आता तुमचं मन त्या विचारांचं ओझं उचलत नाही, फक्त कृती करायला मोकळं आहे. लिहिल्याने काय होतं? विचार फक्त मनात असताना ते गोंधळलेले आणि अर्धवट असतात, पण एकदा त्यांना आपण लिहिलं की त्यांना रचना मिळते, प्राथमिकता मिळते आणि मन शांत होतं. जसं धुक्याच्या जंगलातून बाहेर पडल्यावर रस्ता दिसतो, तसा विचारांना लिहिल्यावर दिशा मिळते. लिहिलं की विचार फक्त कल्पना राहत नाही, ते तुमचा प्लॅन बनतात. विचार डोक्यात फिरू द्यायचे नाही, कागदावर उतरवायचे आणि त्यामुळे तुमचं मन क्लॅरिटीने भरून जाईल. आता बघूया पुस्तकातील पाचवा मुद्दा, म्हणजे डिस्ट्रॅक्शन फ्री वातावरण तयार करा. जितकं कमी इनपुट तितके स्पष्ट विचार. मन तसंच काम करतं जसं आपण त्याला माहितीची खुराक देतो.
एक उदाहरण बघूया. तुम्ही एक मोठा निर्णय घ्यायचा ठरवलाय, जसं की करिअर बदलायचं आहे, नोकरी सोडून काहीतरी नवीन करायचं आहे. पण त्या क्षणी काय होतं? मोबाईलवर एक notification, flash sale, limited time offer. तुम्ही ते उघडता. तिथून मग इंस्टाग्राम, इंस्टाग्रामवरून तुमच्या रील्स बघणं सुरू होतात आणि एका मिनिटाने तुम्ही डिसिजन विसरून फक्त पंधरा मिनिटे रील्स बघण्यात घालवता. तर डिस्ट्रॅक्शन म्हणजे काय? डिस्ट्रॅक्शन म्हणजे मेंदूला सतत वेगळ्या दिशांना खेचणारा ट्रॅफिक. जसं रेडिओवर सतत चॅनल बदलल्यावर गाणी नीट ऐकू येत नाही, तसंच मनात सतत इनपुट आल्यावर विचार नीट येत नाहीत. लेखक सांगतात, डिस्ट्रॅक्शन फ्री वातावरणातच क्लॅरिटी येते. त्यासाठी ते एक साधा उपाय सांगतात, no scrolling, no reels, no WhatsApp. फक्त तीस मिनिटे मोबाईल एरोप्लेन मोडवर ठेवा. सगळ्या स्क्रीन बंद करा. शांत कोपऱ्यात बसा आणि विचार करा, माझ्यासाठी खरंच काय महत्त्वाचं आहे? हे मी काय करत आहे किंवा हे मी का करत आहे आणि याच्यासाठी माझं पुढचं पाऊल काय आहे? शांत मनात स्पष्ट विचार जन्म घेतात. डिस्ट्रॅक्शन म्हणजे डोंगरातले ढग, ते हटल्यावरच आपल्याला रस्ता दिसतो. प्रत्येक दिवशी तीस मिनिटं स्वतःसाठी द्या, तर तुमचं मन तुमच्यासोबत बोलायला लागेल. आता पुस्तकातील सहावा मुद्दा बघूया. क्लॅरिटी म्हणजे शक्ती. जेव्हा मन स्वच्छ असतं तेव्हा आपल्या निर्णयात ताकद येते. कधी तुम्हाला असं वाटतं का की माझ्या आयुष्यात काहीतरी चुकतंय, पण कळत नाही नेमकं काय? किंवा मी नवीन जॉब शोधतोय, पण कुठे जावं हेच ठरत नाही. संधी अनेक असतात, पण दिशा नसते. एक उदाहरण बघूया. रोहित नावाचा एक तरुण आहे. तो आपल्या जॉबमधून कंटाळलेला आहे. तो रोज जॉब पोस्ट पोस्ट बघतो, पण अप्लाय करत नाही, कारण त्याला माहितीच नाही त्याला काय हवं आहे, कोणती कंपनी हवी आहे, कोणतं क्षेत्र हवं आहे, कसा पगार हवा आहे, कामाचे किती तास हवे आहेत, हे त्याने काहीही ठरवलेलं नाही. म्हणजे काय? मन धुसर आहे, म्हणून पाय पुढे पडत नाही. तर लेखक सांगतात की क्लॅरिटी म्हणजे शक्ती. गोंधळलेलं मन निर्णय घेऊ शकत नाही. स्पष्ट मन योग्य दिशा दाखवतं. त्यामुळे काही वेळ शांतपणे बसा आणि स्वतःला विचार करा, माझ्या सध्याच्या नोकरीत काय त्रास होतोय, किंवा मी कुठल्या प्रकारचं काम एन्जॉय करतो, किंवा मी माझं कौशल्य कसं वापरू शकतो. जेव्हा हे स्पष्ट होतं तेव्हा निर्णय घ्यायला वेळ लागत नाही.
क्लॅरिटी म्हणजे तुमचं व्हाय माहिती असणं, मी हे का करतोय? हा प्रश्न स्पष्ट झाला की तुमचं मन संकोच करत नाही, ते निर्णय घेण्याची ताकद देतं. आता बघूया पुस्तकातील सातवा मुद्दा, प्रत्येक विचार नीट तपासा. सगळे विचार खरे नसतात. विचार म्हणजे फक्त सूचना आहेत, सत्य नाही. कधी असं झालंय का की एखाद्या मित्राने तुमचा कॉल उचलला नाही आणि लगेच तुमच्या डोक्यात विचार चालू की याला नक्की काय झालं, याला माझा राग तर आला नाही, मी काही चुकीचं बोललो का? हे सगळं आपण डोक्यात उभं करतो. पण खरंच तसं असतं का? तर प्रत्यक्षात काय होतं, त्याचा थोड्या वेळाने मेसेज येतो की बॅक टू बॅक मीटिंगमध्ये होतो म्हणून मी फोन उचलला नाही. याचा अर्थ काय? आपले सर्व विचार खरे नसतात. लेखक सांगतात, don't believe everything you think. विचार म्हणजे फक्त सूचना असतात, ते नेहमी सत्य नसतात. म्हणून प्रत्येक विचाराला प्रश्न विचारा, हे खरंच आहे का? माझ्याकडे याचा काही पुरावा आहे का? की हे मी गृहीत धरतोय? जेव्हा एखादा नकारात्मक विचार डोक्यात येतो तेव्हा थांबा, श्वास घ्या आणि विचार तपासा. कल्पना आणि सत्य यात फरक करा. आता बघूया पुस्तकातील आठवा मुद्दा, कंट्रोल the input. तुमच्या विचारांचा दर्जा म्हणजे तुमच्या इनपुटचा परिणाम. जे तुम्ही सतत बघता, ऐकता आणि वाचता तेच तुमचं विचारविश्व घडवतं. एक उदाहरण बघूया. सकाळी उठल्यावर आपण पहिलं काम काय करतो? मोबाईल हातात घेतो, इंस्टाग्राम, न्यूज किंवा व्हॉट्सअप. बातम्यांमध्ये अपघात, राजकारण, वाद, हिंसा. रील्समध्ये लोकांचं परफेक्ट शरीर, त्यांची परफेक्ट लाईफ. मग मनात येतं, माझं आयुष्य किती बोरिंग आहे. तुम्ही काही चुकीचं केलं नाही, पण तुमचा इनपुट चुकीचा होता. आता त्याच दिवशी एखादं महत्त्वाचं काम करायचं असेल तर मनात एनर्जी राहत नाही, कारण आपण दिवसाची सुरुवात नकारात्मक विचारांनी केलेली असते. म्हणून इनपुट बदलला की माइंडसेटही बदलतो. त्याच्यासाठी काय करायला हवं? सकाळी पंधरा मिनिटे योगा, दहा मिनिटे एखादं पुस्तक वाचन, हे जर आपण केलं किंवा पॉझिटिव्ह पॉडकास्ट ऐका, त्याच्यामुळे मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि दिवसाची सुरुवात चांगली होते. लेखक सांगतात की इनपुट कंट्रोल करा म्हणजे विचार आपोआप बदलतील.
आपलं मन म्हणजे एक संगणक आहे. त्याला जे माहितीचा डाटा आपण देतो त्यावर तो प्रोसेस होतो. जर तुम्ही सतत निगेटिव्ह गोष्टी त्या मनात भरत असाल तर निर्णय, विचार, भावना आणि सगळंच धूसर होतं. तर याच्यावर सोपा उपाय लेखकांनी सांगितला आहे, म्हणजे डेली इनपुट डिटॉक्स. सकाळी उठल्यानंतर तीस मिनिटे नो फोन्स. दररोज थोडं बुक रीडिंग करा किंवा सक्सेसफुल लोकांचे पॉडकास्ट ऐका. दहा मिनिटे का होईना, पण ते तुमच्या इनपुटसाठी पुरेसे आहे. तुम्हाला सोशल मीडियावर काय दिसतं तेही कॉन्शियसली निवडा. आता बघूया पुस्तकातील नववा मुद्दा, थिंक लेस think better. कमी विचार करा पण दर्जेदार करा. विचारांचं प्रमाण नाही, दर्जा महत्वाचा असतो. तुम्हाला कधी असं वाटतं का की मी इतका विचार केला पण माझा निर्णय झालाच नाही आणि तो विचार करता करताच तुम्ही थकलात? हो ना? हेच ओव्हर थिंकिंग. जास्त विचार म्हणजे योग्य विचार असं आपल्याला वाटतं, पण लेखक याच्या उलट सांगतात की think less but think better. एक उदाहरण बघूया. समजा तुम्हाला नवीन कोर्स जॉईन करायचा आहे. आता इथे विचारांची गर्दी बघा. पहिला विचार म्हणजे हा कोर्स ऑनलाईन की ऑफलाईन घ्यावा. दुसरा विचार म्हणजे दुसऱ्यांनी काय निवडलं असेल किंवा याचा माझ्या पगारावर काय परिणाम होईल, माझे मित्र काय म्हणतील, मला वेळ मिळेल का, मग हा कोर्स खूप महाग आहे का. इतक्या विचारात निर्णय घेताच येत नाही आणि गोंधळ वाढतो. त्यामुळे स्पष्टता कमी होते. लेखक दोन सोपी सूत्र सांगतात. दोनच प्रश्न स्वतःला विचारा. पहिला प्रश्न म्हणजे याचा माझ्या आयुष्यावर काय परिणाम होईल. शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म दोन्ही विचार करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे खरंच मला हवं आहे का? इतरांसाठी नाही, समाजासाठी नाही, तर तुमच्यासाठी. हा प्रश्न स्वतःला विचारा. तर थिंक लेस म्हणजे काय? कमी विचार करा याचा अर्थ विचार बंद करा असा नाही, पण अनावश्यक गोष्टी बाजूला ठेवा. ज्या गोष्टी निर्णयावर परिणाम करत नाही त्याचा विचारच नको. आता बघूया पुस्तकातील शेवटचा विचार. आयुष्य बदलण्यासाठी तुम्हाला बाहेरचं काहीच बदलण्याची गरज नाही, फक्त तुमची विचार करण्याची पद्धत बदला. think straight आपल्याला शिकवतं की स्पष्ट विचार करा, मनातले गोंधळ टाळा आणि मनशांतीतून निर्णय घ्या.
आजपासून मग सुरुवात करा. फक्त एक गोष्ट करा, तुमचे विचार लिहा, तपासा आणि निवडा. आणि या पुस्तकातील तुम्हाला कोणता भाग सगळ्यात जास्ती आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी बुक समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.